नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस, 3 सिलेंडर मोफत, महिन्याला 1500 रुपये, अजित पवारांच्या बजेटमधील टॉप 10 घोषणा कोणत्या आहेत ते पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ह्या अर्थसंकल्पातील घोषणांचा पाऊस काय आहे व बजेटमधील टॉप 10 घोषणा कोणत्या आहेत ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा मंडळी, तुम्ही या ठिकाणी टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस, 3 सिलेंडर मोफत, महिन्याला 1500 रुपये, अजित पवारांच्या बजेटमधील टॉप 10 घोषणा. बघा, राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी राज्य सरकारने अर्थसंकल्प, ज्याला आपण बजेट म्हणतो, सादर केला असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या मोठ्या घोषणा यंदाच्या या बजेटमध्ये करण्यात आल्या आहेत. महिला वर्गांना खुश करण्याचा प्रयत्न या बजेटमधून करण्यात आला असून गेल्या 2 दिवसांपासून चर्चा होत असलेल्या लाडकी बहीण योजनेची घोषणाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना केली. यासह अर्थसंकल्पात कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत. मग तत्पूर्वी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा किंवा तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, पहिला आहे या बजेटमधील घोषणापैकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. राज्यात लेक लाडकी योजनेसह महिलांना आर्थिकदृष्ट्या मदत करण्यात येत असून नव्या योजनेची सुरुवात करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू होत असून बजेटमध्ये महिलांसाठी विविध योजना सुरू होणार असल्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आली. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 60 वर्षातील महिलांना दरमहा 1500 रुपये देणार. बघा, याबद्दलचा जो GR कालच्या घडीला पडलेला आहे त्या GR बद्दल देखील संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहिलेलंच आहोत. बघा, हे झालं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. दुसरं आहे वारीच्या प्रतिदिंडीस 20,000 रुपयाचा निधी. बघा, संत श्री तुकाराम महाराजांचं नाव घेत अजित पवारांनी अर्थसंकल्पाची सुरुवात केली. मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती अजित पवार यांनी यावेळी दिली. तसेच वारीसाठी पंढरीकडे प्रस्थान करणाऱ्या नोंदणीकृत दिंड्यांना प्रतिदिंडी 20,000 रुपयाचा निधी देण्यात येणार आहे. तसेच वारीचा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवण्यात येणार असल्याचीही या ठिकाणी घोषित केलेलं आहे. बघा, तिसरं आहे शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाचं सहाय्य आणि वीज बिल माफ, याबद्दल काय घोषणा करण्यात आलेला आहे बघा.
राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर असल्याचे सांगत ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू केली आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा देण्याची योजना कायम असणार आहे. तर गाव तिथे गोदाम ही योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. जुन्या गोदामांची डागडुजी करण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपयाचं अर्थसहाय्य मिळणार आहे. राज्यातील शेती कृषी पंपाचे सर्व थकीत बिल माफ करण्यात आल्याचेही अजित पवारांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, हे झालं शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर 5000 रुपयाचं सहाय्य. चौथं आहे मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ. बघा, राज्यातील व्यावसायिक शिक्षणात मुलींची संख्या वाढवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, वैद्यकीय तसंच कृषीविषयक अभ्यासासाठी प्रवेशित 8 लाखांपर्यंत उत्पन्न असलेल्या इतर मागासवर्ग आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क माफ करण्यात येणार आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील 2,05,000 मुलींना होणार असून 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून ही योजना या ठिकाणी सुरू होत आहे. त्यानंतर पाचवा आहे बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा. बघा, अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली. या योजनेतून पात्र कुटुंबांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. हे झालं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेशी संबंधित घोषणा. त्यानंतर आहे सहावा, शुभमंगल योजनेचा निधी वाढवला. विवाहित मुलींसाठीच्या शुभमंगल योजनेच्या निधीत वाढ करण्यात आली आहे. या घोषणेअंतर्गत आता 10,000 ऐवजी 20,000 रुपये निधी देण्यात येणार असल्याची माहिती अजित पवार यांनी या बजेटमध्ये सांगितलेलं आहे. सातवं आहे बघा, या ठिकाणी राज्यातील महिलांसाठी 10,000 पिंक रिक्षा देण्यात येतील, तसेच नवीन रुग्णवाहिका खरेदी केल्या जातील अशी ही घोषणा अजित पवार यांनी केलेलं आहे. बघा, आठवं आहे, कोणती घोषणा केलेली आहे बघा, यावर्षी 25 लाख महिलांना लखपती दीदी बनवण्याचा शासनाचा विचार आहे. तर गायीच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर 5 रुपयाचे अनुदान 1 जुलैपासून देण्यात येणार आहे. बघा, किती महत्त्वाच्या अशा मुद्द्यांवरती चर्चा करून या ठिकाणी घोषणाबाजी झालेली आहे. बघा, नववं आहे, नवी शासकीय महाविद्यालये स्थापन होणार. राज्यात सध्या 1 लाख लोकसंख्येमागे 84 डॉक्टर्स आहेत. 2035 पर्यंत 1 लाख लोकसंख्यामागे 1100हून अधिक डॉक्टर्स करण्यासाठी वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश क्षमता वाढवणं आवश्यक आहे.
त्यासाठी राज्यात 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवी शासकीय महाविद्यालये आणि 403 खाटांची संलग्न रुग्णालये स्थापन करण्यास मान्यता देखील देण्यात आली आहे. त्यानुसार जालना, हिंगोली, धाराशिव, परभणी, नाशिक, जळगाव, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, अंबरनाथ येथेही रुग्णालये उभारण्यात येणार आहे. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे. आणि शेवटची घोषणा आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसेच दरवर्षी 10,000 रुपयाचा स्टायफंड या तरुणांना या ठिकाणी मिळणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या ठिकाणी नवी शासकीय महाविद्यालये स्थापन होणार. 25 लाख महिलांना लखपती दिदी बनवण्याचा शासनाचा विचार. राज्यातील महिलांसाठी 10,000 पिंक रिक्षा देणार. शुभमंगल योजनेचा निधी वाढवला. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. मुलींना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क देखील माफ करण्यात आली. शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5,000 रुपयाचं सहाय्य आणि वीज बिल देखील या ठिकाणी माफ करण्यात आली. वारीच्या प्रतिदिंडीस 20,000 रुपयाचा निधी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही लागू करण्यात आलेली आहे. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊसच पाऊस झालेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस झालेला आहे. बजेटमधील अजित पवारांनी मांडलेल्या या टॉप 10 महत्त्वाच्या घोषणा कोणकोणत्या आहेत ते संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.